दिल्लीतील निर्भया प्रकरण असेल, कोलकात्यातील अभया प्रकरण असेल किंवा आता महाराष्ट्रामध्ये पेटलेलं बदलापूर प्र प्रकरण असेल, या सगळ्या प्रकारांना बघितल्यानंतर एक संताप निर्माण होतो आणि या संतापाच्या पाठीमागून येते ती म्हणजे एक भीती. होय, ही तीच भीती आहे जी भीती मुली जन्माला घालतानाची निर्माण होते. खरं तर कित्येक हजारो वर्ष महिलांना, मुलींना चूल आणि मूल याच्यामध्ये डांबून ठेवण्यात आलं संस्कृतीच्या नावाखाली. त्याच्यानंतर या महिला मुली घराच्या बाहेर पडायला लागल्या तेव्हा हुंड्याच्या नावाने यांना दाबण्यात आलं आणि त्याच्याही नंतर आता सगळ्यात अकराळ विकराळ रूप धारण केलेला राक्षस म्हणजे बलात्काराच्या रूपाने आता त्यांना दाबल्या जात आहे. खरं तर महिलांवरती, मुलींवरती होणारे अत्याचार अगणित आहेत, ते मोजता येणार नाही एवढे आहे, ते ठिकठिकाणी आहेत, वेगवेगळ्या वयात आहेत, ते प्रत्येक गोष्टीमध्ये आहेत. आणि जर असंच असेल तर आम्ही आमच्या मुलींना वाचवायचं तरी कुणाकुणापासून? पप्पाची परी न जन्मलेलीच बरी अशी म्हण काही दिवसांनी आता समाजामध्ये रूढ होते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सुरुवातीला हुंडा बळी जातोय म्हणून पालकांना मुली जन्माला घालताना भीती वाटत होती, परंतु महिला सबलीकरणाच्या वेगवेगळ्या योजना आणल्या, मोठा गाजावाजा करण्यात आला, अगदी आत्ताची लाडकी बहीण योजना आली, परंतु सुरक्षित बहीण योजना आमच्याकडे येणार आहे की नाही असा प्रश्न महाराष्ट्राला पडतोय. नेमकं काय घडतंय महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. मित्रांनो, हजारो वर्षापासून पिचत पडलेल्या महिला पहिले चूल आणि मूलमध्ये अडकल्या, त्याच्यानंतर हुंड्या बळीमध्ये अडकल्या आणि त्याच्यानंतर आता बलात्कार, अन्याय, अत्याचार याच्यामध्ये अडकलेल्या दिसतात. आता बऱ्याचदा या गोष्टींबद्दल चर्चा करताना पुरुष मंडळी असतील किंवा इतर लोक असतील, बलात्कार का होतात तर आपल्याकडे मोठे महान तत्वज्ञानी लोक आहेत, त्यांनी दिलेली काही बलात्काराची कारणं आहेत. त्यातील काही कारणं आपण ऐकून घेऊ, काही समजून घेऊ. त्यातील काही कारणं अशी आहेत की मुलीच बिघडलेल्या असतात, ज्यांनी बलात्कार केला त्याच्यासोबत ती आधी अफेअरमध्ये होती, त्याच्यानंतर ही मुलगी रात्री उशिरा बाहेर फिरत का होती, हिनी कपडे अर्धवट घातलेले असतील, हिनी नको त्या पद्धतीने ड्रेसिंग केलेली असेल, एका हाताने टाळी वाजत नाही, असं बऱ्याच गोष्टी आपल्याकडे सांगितल्या जातात. एकूणच काय तर अन्याय, अत्याचार, बलात्काराला मुलींना जबाबदार धरण्याची एक पद्धत आपल्याकडे आहे. अत्यंत वेगवेगळ्या चांगल्या लोकांकडून, मोठ्या लोकांकडूनही आपण ही वाक्य ऐकून झालेली आहेत. आता आपण बघूया खरंच ही कारणं पुरेशी आहेत का बलात्कारासाठी, अन्याय अत्याचारासाठी, की यापेक्षा वेगळी ही कारणं याच्यामध्ये आहेत, आणि जर असतील तर ती कारणं ठेचायची कशी? आता सगळ्यात पहिले असं सांगितलं जातं की मुलींचा ड्रेसिंग सेन्स व्यवस्थित नसल्यामुळे, त्यांनी अर्धनग्न कपडे परिधान केल्यामुळे, रात्री उशिरा फिरल्यामुळे त्यांच्यावरती बलात्कार होतात. हे सगळ्यात मोठं मिथक आहे. खरं तर बलात्कार ऐंशी वर्षाच्या म्हातारीपासून चार वर्षांच्या मुलींपर्यंत होतो. इथेच सगळं संपतं. लुगडं घालणाऱ्या बाईपासून साडी नेसणाऱ्या बाईपर्यंत, ते पंजाबी ड्रेस पासून जीन्स घालणाऱ्या मुलींपर्यंत, ते अगदी काहीच न कळणाऱ्या चिमुकल्यांपर्यंत ही प्रकरणं घडताना आपण रोज वर्तमानपत्रातून, वेगवेगळ्या माध्यमातून वाचत असतो, ऐकत असतो. इथेच हा प्रकार संपतो की महिलांनी घातलेले कपडे बलात्काराला प्रवृत्त करणारे असतात, हा प्रश्न इथेच संपतो. याचा अर्थ कदाचित कपड्यांमुळे काही गोष्टी घडत असतील किंवा घडल्या असतील, परंतु त्याच्यामुळेच घडतात हे असं नाहीये. दुसरं कारण आपल्याकडे सांगितलं जातं की त्या मुलीचं त्या मुलाचं काहीतरी जुनं अफेअर होतं आणि त्यातून हा सगळा प्रकार घडलेला होता. याचा अर्थ पुरुषांची महिलांवरती जी जबरदस्ती असते ती कधीतरी ती महिला त्या व्यक्तीशी गोड बोललेली आहे एवढ्या एका कारणावरून ठरते. ही आपली पुरुषी मानसिकता आहे. आपल्या संस्कृतीने आपल्यामध्ये भिनलेलं हे एक कुकर्म आहे की पुरुष म्हणजे उच्च आणि स्त्री म्हणजे नीच. आणि मग या स्त्रिया जेव्हा या पुरुषांची बरोबरी करायला लागल्या तेव्हा ते सहन होत नाही, त्यांना काहीतरी खाली दाबण्याचा एक प्रयत्न असतो किंवा आपण मागितलेली गोष्ट ही देत कशी नाही, ही जी मानसिकता घरोघरी आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून तयार होते ती पुरुषी घाणेरडी मानसिकता सुद्धा या गोष्टींना तेवढीच जबाबदार असते. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट सांगितल्या जाते, रात्री उशिरा फिरणं असेल किंवा घराच्या बाहेर पडणं असेल तर कित्येक अन्याय अत्याचाराच्या गोष्टी या घराच्या बाहेर नव्हे तर त्या घराच्या आत घडलेल्या आहे. अशा कितीतरी केसेस रजिस्टर आपण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बघत असतो. जर तुम्ही एन सी आर बीच्या वेबसाईटवरती जर गेलात तर देशाभरामध्ये दरवर्षी चार लाखाहून अधिक लैंगिक अत्याचाराच्या घटना रजिस्टर्ड होतात.
ज्या रजिस्टर होत नाही त्या अजून ऐंशी टक्के घटना असतील. म्हणजे एकूण वीस लाखाहून अधिक महिलांवरती आपल्याकडे अन्याय अत्याचार होत असतो. वयाच्या कोणत्या ना कोणत्या वळणावरती नव्वद टक्क्याहून अधिक महिलांवरती कोणत्या ना कोणत्या प्रकारे अत्याचार होत असतो. ही वस्तुस्थिती आहे, पण ती कोणीही मांडायला तयार नाही. त्याच्यामुळे घराच्या बाहेर पडल्यानेच असं होतं हे अत्यंत आणि धादांत खोटं आहे. आपण मुलींना वाचवायचंय कोणाकोणापासून? सगळ्यात पहिल्यांदा तर मुलींना घरातच धोका आहे. पहिले गर्भात असताना त्यांची हत्या केली जायची. त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या बातम्या वाचत असतो. चुलते असतील, मामा असतील, चुलत मामा असतील, सावत्र मामा असतील वगैरे वगैरे, शेजारी असतील, यांच्याकडून अन्याय अत्याचाराच्या घटना आपण वर्तमानपत्रामध्ये बघत असतो. तिथून या मुली बिचाऱ्या शाळेत जायला लागल्या की शाळेतला चपराशी असेल, शाळेतले शिक्षकांच्या आपण कित्येकदा बातम्या वाचतो की शिक्षकांनीच मुलीवरती अन्याय अत्याचार केलाय. अगदी नववी दहावीच्या मुली प्रेग्नंट होतात या बातम्या आपण बघत असतो. म्हणजे घरामध्ये त्यांना धोका आहे. घरातून शाळेत गेलात तर शिक्षक असेल, संस्थाचालक असेल, चपराशी असतील, इतर कर्मचारी असतील, यांच्या नजरा या पोरींवरती आहे. ज्या रस्त्यानी त्या जाता येतात त्या रस्त्यावरती त्यांच्यावरती टोळके नजर ठेवून आहे. ज्या रिक्षानी बसनी जातात आपण कित्येक वेळेस वाचतो बस चालकांनी अन्याय केलेला आहे, अत्याचार केलेला आहे, रिक्षा चालकांनी अत्याचार केलेला आहे. त्याच्यानंतर या मुली महाविद्यालयांमध्ये जातात, तिथे सो कॉल्ड मित्र, कलीग, शिक्षक, प्राचार्य हे सगळे परत त्याच्यामध्ये येतात. कित्येक पीएचडी धारकांच्या बातम्या आपण वाचलेल्या आहेत की गाईडनीच त्यांच्यावरती अत्याचार केला. मागे छत्रपती संभाजीनगर येथील बामू विद्यापीठाची तर एवढी मोठी बातमी झालेली होती. अशा कित्येक बातम्या वारंवार आपल्या समोर येतात. त्याच्यानंतर या मुली जेव्हा काम करायला ऑफिसेसमध्ये जातात तेव्हा इतर कर्मचारी असतील, सहकारी असतील, बॉस असेल, यांच्या माध्यमातून अन्याय अत्याचाराच्या घटना घडतात. मग या मुलींना वाचवायचंय तरी कुणाकुणापासून? साधा कपडा इकडचा इकडं सरकल्यानंतर शेकडो नजरा त्या मुलींवरती पडतात. एखाद्या मुलीवरती अन्याय अत्याचार होतो हा वेगळा, परंतु डोळ्यांनी कितीतरी मुली रोज शेकडो अन्याय अत्याचार त्यांच्या घरापासून बाहेर जाऊन परत घरी येईपर्यंत सहन करत असतात. ही वस्तुस्थिती महाराष्ट्राची आणि पूर्ण देशाची आहे. मग वाचवायचंय कोणाकोणापासून?
हा प्रश्न आता पडतोय. फक्त लाडक्या बहीण योजना आणून हे भागणार आहे का? खरंच तेवढं करून महिला सबलीकरण होणार आहे का? तर लाडकी बहीण नव्हे तर सुरक्षित बहीण योजनेची आता देशाला अत्यंत जास्त गरज निर्माण झालेली आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये मुली जन्माला घालायला लोक घाबरतील, आजही घाबरतात. एखादी बातमी जेव्हा अन्याय अत्याचाराची आपण बघतो, आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीच्या बापाचं काळीज धस्स झालेलं असेल जेव्हा तो तीन ते चार वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाल्याची बातमी ऐकतोय. आज प्रत्येक आई बापाचं काळीज धस्स झालं असेल जेव्हा त्यांना हे कळतं की हे सगळं शाळेमध्ये घडतंय. मग आम्ही आमच्या मुलींना न्यायचं तरी कुठे? हा प्रश्न महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींच्या आई बापांना पडलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर सरकार देऊ शकेल का? जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा महाराष्ट्राच्या शेवटच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.